महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and public speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए 50% तक कंसेशन दिया जा रहा है। 9 अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं। संपर्क संतोष ठाकुर, 9860528940।
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मोबाईल दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी मोबाईल आणि ॲक्सेसरीज केले लंपास. 24 तासात buldhana पोलिसांनी 4 चोरट्यांना केले गजाआड. buldhana शहरातील दोस्ताना कॉम्प्लेक्समधील माऊली मोबाईल शॉपीचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी मोबाईल फोन, मोबाईल ॲक्सेसरीज आणि रोख 18,000 रुपये लंपास केल्याची घटना उघडकीस आली होती. अज्ञात चोरटे दुकान फोडून चोरी करताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाले होते. या घटनेची तक्रार buldhana पोलिसात दाखल होताच CCTV फुटेजच्या आधारे 24 तासात buldhana पोलिसांनी मुद्देमालासह 4 चोरट्यांना अटक केली आहे. चिखली तालुक्यातील उदयनगर येथील भागवत राऊत, ऋषिकेश जाधव, आकाश काळे आणि सागवनमधील अनिकेत हरकळ या 4 चोरट्यांना buldhana पोलिसांनी अटक केली आहे.
buldhana शहर येथील बसस्टँड कॉम्प्लेक्स येथील माऊली मोबाईल शॉपी आहे. सदर शॉपीमधून चोरांनी मोबाईल शॉपी असून याच्यामध्ये mobile accessories, mobile headphone, mobile व नगदी 18,000 रुपये असे चोरांनी चोरून नेलेले होते. सदर चोरीच्या तपासादरम्यान आम्ही आमच्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही एकूण 4 आरोपी अटक केलेले आहेत. 4 आरोपी करून गेलेला मुद्देमाल जो आहे तो हस्तगत केलेला आहे. तसेच ते 4 आरोपी आहेत, यापैकी एक भागवत राऊत राहणार उदयनगर, ऋषिकेश जाधव राहणार सुंदरखेड, आकाश काळे राहणार उदयनगर आणि अनिकेत हरकल यांना आम्ही अटक केलेली असून पुढील तपास चालू आहे.